मुस्लिम बांधवांच्या पवित्र अशा रमजान सणाचे रोजे सुरू झाले आहेत. कोल्हापूरसह देशभरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. संपूर्ण जगतात रमजान सण हा पवित्र मानला जातो. पूर्णपणे एक महिना लहानांपासून मोठ्यापर्यंत मुस्लिम बांधवांसह इतर धर्मातील बांधवसुद्धा श्रद्धेने रोजे करतात. आपल्याकडे असलेली धनसंपत्ती यावर जकात, फित्रा म्हणून गरीब, दीनदुबळ्या, अनाथ लोकांच्यात हिस्से करून वाटली जातात. पहाटे सहेरी करून दिवसभरात अन्नाचा कण व पाण्याचा एक थेंब न घेता सायंकाळी उपवास सोडला जातो. यावेळी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे खाद्यपदार्थांचे स्टॉल लागलेले असतात. या महिन्यात तरावीह नमजानच्या वेळी संपूर्ण कुराण पठण केले जाते. एकात्मतेचा, प्रेमाचा संदेश समाजामध्ये दिला जातो. तसेच मानवजाती देशासाठी दुवा मागितली जाते. म्हणून तर हा सण मुस्लिम बांधवांसह इतर बांधव मोठ्या प्रमाणात रमजान महिन्याचे रोजे काटेकोरपणे पाळताना दिसून येत आहेत.